गुंठेवारी खरेदी विक्री प्रक्रिया सुरू होण्यासाठी संभाजी आरमारचा धडक मोर्चा. लाखो मिळकतधारकांच्या दृष्टीने जिव्हाळ्याच्या असलेल्या गुंठेवारी खरेदी विक्री प्रक्रिया सुरू होण्यासह अन्य मागण्यांसाठी संभाजी आरमारने संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. गुंठेवारी खरेदी विक्री प्रक्रिया सुरू व्हावी या मागणीसाठी मागील तीन वर्षापासून संभाजी आरमार सातत्याने आवाज उठवत आहे. चार हुतात्मा चौकातून राजमाता अहिल्यादेवी होळकर तसेच सोलापूरच्या क्रांतीवीरांना पुष्पहार अर्पण करून या मोर्चाची सुरुवात करण्यात आली. चार हुतात्मा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सिद्धेश्वर मंदिर मार्गे पूनम गेट येथे मोर्चाचा समारोप करण्यात आला. मोर्चा समारोपाप्रसंगी मोर्चा समारोपप्रसंगी बोलताना संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी जनतेच्या या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर लढणारी संभाजी आरमार ही एकमेव संघटना असल्याचे सांगत सोलापूरच्या लोकप्रतिनिधींनी या प्रश्नी घेतलेले उदासीन भूमिका घातक असल्याची टीका आहे.